नमस्कार, मी तन्वी. आयुष्य खूप सुंदर आहे या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. या चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी तुमच्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. आपला आजचा विषय आहे सहजीवनाचे सोबती. ह्या भागात आपण एका अशा विषयावर देवाणघेवाण करणार आहोत की ज्यांनी आपल्या लग्नाची 50 वर्ष पूर्ण केली आहेत. ह्या सहजीवनात त्यांनी सुखदुःखात संसार उभा करताना अडीअडचणीच्या काळात एकमेकांचे सोबती कसे होत गेले, ऐकूया अशा यशस्वी जोडप्यांकडून त्यांचे मनोगत. आजच्या भागात आपण भेटणार आहोत अनंत आपटे आणि सौ स्मिता आपटे. अगदी माणसं आणि माणुसकी जपलेले हे जोडपे आहे. ऐकूया त्यांच्याकडूनच त्यांच्या सुखी संसाराचे गुपित.
नमस्कार, माझं नाव अनंत विनायक आपटे. मी मुंबई महानगर मुख्य महानगर दंडाधिकारी, एस्प्लेनेड कोर्ट इथे 32 वर्ष काम केलं.
माझं नाव स्मिता अनंत आपटे. मी युनिकेममध्ये नोकरी करत होते. 22 वर्ष नोकरी केली, मग व्हॉलेंटिअर रिटायरमेंट घेतली.
आत्ताहून 50 वर्ष आमचा संसार अतिशय सुखाने गेला. जीवनात जरूर डिफिकल्टी झाल्या असेल, पण हसतमुखाने गेला. माझी आई स्वतः म्हणत अत्यंत बालपणी वारलेले, त्याच्यानंतर वहिनीने मला वाढवलं. त्याच्यानंतर ही आमचं लग्न 19 मे 74 साली झालं. तिथपासून आत्मा हे 50 वर्ष चालू आहे आणि अतिशय सुखाने संसार केला. डिफिकल्टीज आल्या असतील, पण हसतमुखाने त्या झेलल्या. पण बाकी इतरांशी वागताना अतिशय सहकार्याने आम्ही वागलो. आपापसात कधी हेवेदावे किंवा असं कोणाचा दुस्वास केला नाही आणि लाईफ अतिशय सुंदर आणि डिसेंट गेलं.
आमचं लग्न 19 मे 74ला झालं. ते 50 वर्ष आता पुरी होतील आमच्या लग्नाला. व्यवस्थित सगळं आनंदात गेलं. माझ्या सासरी गेल्यानंतर खूप माणसं होती, माझी 3 दीर, जाऊबाई वगैरे होती, पण सगळ्यांनी माझ्याजवळ प्रेमाने वागली, माझ्याजवळ मला अगदी सांभाळून घेतलेली आणि मला असं कधीच वाटलं नाही की मी सासरी आले असं. म्हणजे आईची वगैरे कधी आठवण अशी येऊ दिली नाही त्यांनी, इतकं प्रेमाने त्यांनी केलं. आणि साधी गोष्ट म्हणजे मी कामावरून आले नाही की मला लगेच थोडंसं खायला, चहा असं मला पुढ्यात आणून देत असत त्या. ते मला कायमची आठवण आहे त्याची त्यांना. आणि आताही पुढची काही मध्ये संकटं आली, हे आलं, पण सगळं व्यवस्थित पार पडलं. माझ्या बहिणीने, आईने पण आम्हाला हे खूप सपोर्ट केला आणि आता आमचं व्यवस्थित आहे.
मला संगीत अत्यंत आवडतं आणि खरं सांगायचं बालपणापासून जेव्हा माझ्याकडे रेडिओ पण नव्हता, तर मी शेजारी 11-11 वाजेपर्यंत जागून गाणी ऐकत असताना लता मंगेशकर आणि मोहम्मद रफी ही म्हणजे माझ्या अत्यंत दैवत होती. तेव्हा त्यांचं गाणे ऐकणं माझं आयुष्य गेलं. ज्या दिवशी लताबाई जेव्हा गेल्या असं कळलं तेव्हा मला सगळ्या जगात जसं इतर वाईट त्याच्यापेक्षा जास्त मला वाईट वाटलं असेल, कारण त्यांचा आवाज ऐकून मी मोठा झालो आहे. आणि हे सांगायला मला काही कमीपणा वाटत नाही. हे खरोखर संगीताचा अतिशय शौकीन आहे.
आणखी एक गोष्ट तुम्हाला मी ते सांगू इच्छितो की माझ्या मिसेसना स्मिता आपटे हिना अजिबात गाण्यात संगीताची आवड नाही आहे. ती धार्मिक वृत्तीची, पण तिने कधीही माझ्यामध्ये अडसर केला. जी जी गाणी मला आवडतात, जे जे मला म्युझिक संग्रह जमा केले, त्यात कधी अडसर केला, उलट तिने मला मदत केली. त्याबद्दल मी अत्यंत ऋणी आहे.
मला संगीताची काही आवड नाही, मला त्याच्यात काही कळत पण नाही. पण मला धार्मिक याच्यामध्ये आवडतं, म्हणजे प्रवचन, कीर्तन असं कुठे असलं तर मी जाते ऐकायला आणि घरी आल्यानंतर घरी आल्यावर सगळ्यांना सांगते की काय काय झालं, काय काय सांगितलं, ते सगळं सांगते आपोआप असं. अशी मला ह्याची आवड आहे. पण ह्यानी मला कधी विरोध नाही केला, तू जाऊ नकोस वगैरे असंही नाही कधी ते म्हणाले. उलट ते सांगायचे कुठे असलं की तू जा म्हणून असं.
दुसऱ्या याच्या स्वभावातलं आणखी वैशिष्ट्य मला जे जाणवलं की कोणी आजारी पडो किंवा कोणाकडे डेथ हो काय, ही जी मदत जी लागेल ती सांगावं लागत नाही, धावत जाऊन ती मदत करते. जे आवश्यक आहे ते सर्व सहकार्य ती करते. एवढंच नाही, कोण आजारी करून खोकला झाला कोणाला काय, तर पहिलं घरगुती औषध करून त्या व्यक्ती कधी पोचतं करते हे मलासुद्धा कळत नाही. आणि हिचा स्वभाव अतिशय सरळमार्गी आणि शांत आहे आणि खरोखर मला ते आश्चर्य वाटतं की कधीही ती चिडत नाही, सुस्वभाव आहे, मन मिळावं आहे आणि सगळ्यांना आपुलकीने वागते.
यांना पण दुसऱ्यांना मदत करायची खूप आवड आहे. कुणाला नोकरी लावून द्यायची, कुणाला काय करायचं, कुणाला पैशाची मदत करायची किंवा कुणाला कुठल्याही प्रकारची मदत करायची असली, यांचा लोकसंग्रह पुष्कळ आहे, माझ्यापेक्षा त्यांचा खूप जास्त आहे. त्यामुळे पुष्कळ लोकांचं आमच्या घरी येताना सांगतात की आम्हाला त्यांनी मदत केली वगैरे असं. तर हा त्यांचा गुण घेण्यासारखा आहे. पण कुणाला पटकन काय वस्तू नेऊन द्यायची असली तरी तेही ते आवर्जून नेऊन देतात ते असं.
दुसरं एक मला सांगायचं आहे की आजकाल दुर्लभ असं दृश्य बघायला मिळतं, ते म्हणजे आमचे शेजारी पाजारी आलेले मला अनुभव इतके चांगले भक्तियोगमधले शेजार पाजार होतं. आणि खास करून तुषारपासून म्हणजे त्याचं नाव घ्यायचं म्हणजे मध्यरात्री आज हिच्या आई, माझ्या मिसेसच्या आईला जेव्हा बरं ते कळायचं नाही तर म्हणजे आजारी असायचं, तर रात्री जरी मदत आम्हाला काय लागली तरीसुद्धा त्या तुषार म्हणून शेजारी त्याला हाक मारली तर धावत येऊन मदत करते. एवढंच नव्हे, सगळी बिराड शेजारची अगदी कुलकर्णी म्हणून होते, निवासकर होते, तो जे सगळी जी बिराड होते, सुविधा म्हणून होते, सगळे आम्हाला इतके मदत करायचे का आम्हाला असं वाटलं नाही की आमच्या आताशी कोण नाही. सगळे आम्हाला भरपूर मदत आणि दुर्लभ शेजारी, असे शेजारी फार रेअर मिळतील की खरोखर म्हणजे कोविड काळात तर एक दुसऱ्याने इतकी मदत केली आहे की ते हिची आई झोपल्याशिवाय ते स्वतः झोपायला पण जायचे नाही. असे मदत करणारे शेजारी फार दुर्लभ बघितले आणि खरोखर मी सॅल्यूट करतो त्यांना. आणखीन मला एक नमूद करायचं वाटतं, माझ्या मिसेसची बहीण श्रीमती अनघा जोशी म्हणून आहेत आणि त्यांची मुलं आनंद, माधवी, अर्चू ही सगळी इतकी आणि अस्मिता त्यांची सूनबाई आम्हाला इतकी मदत करते, स्वतःचे मुलं सुद्धा आजकाल कोण करणार नाही, इतकी ती आमच्याशी चांगली बघतात. इथे राहायची व्यवस्था सुद्धा त्यांनी आमची केली आणि आम्हाला सुरुवातीला भरपूर टेन्शन होतं की कुठे जागा शोधायची, कारण आमची बिल्डिंग रिडेव्हलपमेंटला गेली होती, तर आता काय कसं कसं. मग त्यांनी एवढंच नव्हे की म्हणजे आनंदची बायको म्हणजे अस्मिता म्हणून, तर तिने इकडे आमचं सामान शिफ्ट केलं, लावून दिलं. आणि दुसरे त्यांच्या शेजारी कीर्ती म्हणून होती, तिने सुद्धा आम्हाला इतकी यथायोग्य मदत केली की नातेवाईक सुद्धा करणार नाही इतकी मदत. आणि सगळी मुलं चांगली आहेत आणि हे नमूद करावं असं वाटतं मला की खरोखर असे नातेवाईक म्हणलं, हिची बहीण, तिची मुलं, सगळ्यांनी आम्हाला मदत केली आहे आणि मी त्यांचं सदैव ऋणी राहील. अजून माझ्या आयुष्यातले घटना असं असं निवेदन करायचं राहिलं आहे की आमची आई अतिशय लहानपणी वारली, मला आता आठवत सुद्धा नाही, पण आमची वहिन्या दोन्ही सगळ्या इतक्या चांगल्या होत्या आणि त्याने मला इतकं प्रेमानं वाटलं की आईची उणीव कुठेही भासू दिली नाही. कामावर जायच्या वेळेस सुद्धा डबा त्यांचा तयार असायचा आणि ओरडले तर आम्हाला कधी नाही. आणि इतक्या प्रेमाने भाऊ वगैरे सुद्धा सगळे चांगले होते आणि त्यांचंसुद्धा मी कायम ऋणी राहीन. कोणी आमच्याशी वाईट वागले नाही, सगळे भाऊ चांगले होते, त्यांच्या बायका चांगल्या होत्या आणि खूप प्रेमाने केलं. मी सॅल्यूट करतो त्याला.
आणखी एक सांगायची गोष्ट म्हणजे आमच्याकडे कुणीही आलं ते सासर माहेर वगैरे असं काही नाही, सगळ्यांना प्रेमाने काय असेल घरात ते सगळ्यांना सारखं द्यायचं. एक वेळ आपल्याला नसेल चालेल, पण जे येणाऱ्याला सगळ्यांना सारखं देत असतो. कोणीही येऊ दे आमच्याकडे, वॉचमन येऊ दे, पोस्टमन येऊ दे. आमची घरची कामवाली होती, आज आपल्या जवळजवळ 35-40 वर्ष ती कामाला होती, पण तिला रोज सकाळी जेवण, पोळी, 2 पोळ्या, भाजी ठेवलेली असायची. ज्या मी घरात नसलं तर तिला काढून ठेवलेलं असायचं, ओट्यावर ठेवलेलं असायचं. तिला बरोबर माहीत असायचं की तू हे तू घ्यायचं, आपल्यासाठी ठेवलेलं आहे असं. आणि त्यामुळे कुणालाही असं कधी कमीपणाने असं हे केलेलं नाही, सगळ्यांना सारखी वागणूक दिलेली. का तर आपल्यालाही कुणी सगळ्यांनी सारखं वागणूक दिलेली आहे ना, तर आपणही दुसऱ्यांना तशीच वागणूक द्यायची. कधी कुणाला कमी जास्त लेखा हे करायचं नाही असं. आमच्याकडे वाढदिवस 17 सप्टेंबरला आहे यांचा, आपटे काकांचा. आईचा 20 तारखेला असायचा आणि माझा 28 तारखेला असायचा. त्यामुळे आमचे नातलग सगळी, माझी भाचवंड, आमची शेजारची कीर्ती, नंतर माझा तुला मावस भाऊ, माझी बहीण, मेवणे, असे सगळेजण यायचे. आणखी ओळखीची पण यायची लोकं. आमची एक ओळखीची आहे वृत्ताची आई म्हणून, आमची गाववाली, ती पण येते माझ्या वाढदिवसाला. ह्यांच्या क्लिनिकमधली पण मुलं येतात वाढदिवसाला आमच्या, आपणहून येतात मुद्दाम. मग आम्ही पण त्यांना प्रेमाने सगळं हे करतो, खायला प्यायला व्यवस्थित हे करतो, घरच्यासारखं करतो असं. त्यांना पण खूप मजा वाटते असं.
हल्लीच्या पिढीचं एक मला थोडंसं बोलायचं आहे की पिढी चांगली आहे, लोकं हुशार आहेत, टॅलेंटेड आहेत, त्यांना अतिशय कर्तव्य हुशार आहेत, कॉम्प्युटरचं नॉलेज अफाट असतं. पण दुसरी गोष्ट मला जाणवते ती म्हणजे त्यांचं प्रेमविवाह होतं. प्रेमविवाहाला कोणाचा विरोध नाही, खुशाल करा, पण लग्न झाल्यावर 6 महिन्याच्या आत त्यांचा जर डिवोर्स होतो आणि ते लाईन लागते कोर्टात पिटिशनची, तेव्हा खरोखर वाईट वाटतं. हल्ली किती असं ऐकतो आपण की जगात की आज लग्न झालं आणि 6 महिन्याच्या आत डिवोर्स पिटिशन फाईल झालं असतं. ते हे जेव्हा ऐकलं इतकं वाटतं मला असं नम्र निवेदन करायचं आहे की हल्लीच्या पिढीला की तुम्ही प्रेमविवाह करा, जरूर करा. तुमच्या आवडीचं असेल त्याप्रमाणे करा, साधेपणाने करा, दणक्यात करा, आमचं काही म्हणणं नाही आहे, परंतु विवाह टिकवा, सगळ्यांशी प्रेमाने वागा. आणि हाच मला तुम्हाला संदेश द्यायचा आहे की पूर्वी जे आता काही लोकांना चुका आहेत त्या चुका तुम्ही करू नका. भले एक वर्ष लेट झालं तरी चालेल, पण तुमचा विवाह सुखाने जगा, विवाह टिकू दे, ह्याच आमच्या शुभेच्छा आहेत तुम्हाला.
माझं म्हणणं आहे की आजकालची जी भांडणं वगैरे होतात किंवा पूर्वीसुद्धा भांडणं होत होत नव्हती असं नाही, पण दोघांनी आईवडिलांनी पण समजून घेतलं पाहिजे, मुलांनी पण आईवडिलांना समजून घेतलं पाहिजे. समजा आपली एखादी कोणी चूक दाखवली, मोठ्यांची लहानांनी दाखवली आणि खरंच असेल तर आपण लगेच सॉरी म्हणावं त्यांना. मोठ्यांनी पण म्हणावं, लहानांनी पण म्हणावं. एकमेकांना समजून घेतलं तरच आयुष्य सुखाचं होणार ना.
मी अजून एक नमूद करावंसं वाटतं की प्रवासाविषयी तुम्हाला सांगेन की आम्ही दोघांनी इतका भारत भ्रमण केलं आहे की विचारू नका. नेपाळपर्यंत, जम्मू काश्मीर वगैरे सर्व प्रवास आमचा झाला आहे आणि इतका सुंदर झाला आहे की आम्हाला ग्रुपही अतिशय चांगला भेटला होता आणि हिंदुस्थान बघण्यासारखा इतका की मी त्या नवीन पिढीला उलट आव्हान करेल की तुम्ही इतर काहीतरी सिनेमा, नाटकं त्याच्या तेच बघा जरूर, पण आपलं भारत इतका सुंदर आहे की तुम्ही जरूर पर्यटनाला जात जा, तुम्हाला अनुभव मिळतील आणि कसं जगात राहायचं त्याचं तुम्हाला ज्ञान पण मिळेल. आणि खरोखर आम्ही खूप प्रवास केला आणि आनंदमय क्षण अजून आठवतात.